अजित पवार जिवंत आहे, अजित पवार जिवंत आहे, जिवंत आहे, जिवंत आहे. तुम्ही म्हणत असाल कसा बोलून राहिला तो? अगोदरच्या व्हिडिओत तर तू सांगितलं का अजितदादा मरण पावले, आता का बोलून राहिला असा? तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल तुम्हाला, तेव्हा तुम्हाला कळणार की असा का बोलत आहे. सी I D C B आयना अजितदादांची जी घटना जी झाली त्यांच्यावर जी कुठलीही चौकशी करण्यासाठी सी आय डींना हे केस सोपवलेली आहे, हे तुम्हाला माहीत आहे. पण महाराष्ट्राचा जो जाणता राजा होता, जो राजकारणातला बलाढ्य नेता होता आणि महाराष्ट्रातल्या जनतेवर जनतेच्या काळजात जागा करणारा हा असा व्यक्ती होता, असा व्यक्तिमत्व हा पैदा होणार की नाही मला ठाऊक नाही. पण अजितदादा हा व्यक्ती हा पुन्हा जन्माला येणार की नाही हे मला माहीत नाही. पण ज्याने ह्या कुठल्या गोष्टी केल्या, हा कांड केला, विमानाला ब्लास्ट केलं. काही लोक म्हणतात की अजितदादांचा अपघात झाला, काही लोक म्हणतात घात झाला. न्यूजवाल्यांनी आधीच समजून दिलं की बाबा अजितदादांचा घात नाही, अपघात झाला. पण पुरी महाराष्ट्रातली जनता सांगत आहे की अजितदादाचा अपघात नाही, घात झाला. कारण ज्या विमानामध्ये सहा जण बसले होते, पाच जणांचं प्रेत सापडलं म्हणते. तर सहावा व्यक्ती कोण होय? का अजितदादा होय का कॅप्टन होय, कोण होय अजून अद्याप पता नाही. मग माहीत काय करायचं काय नाही याच्यासाठी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघायला लागेल. कारण अधुरी कहाणी, अधुरी बातमी आणि न्यूजवर दिसून राहिल्या ह्या सगळ्या फोकलट गोष्टी, ह्या सगळ्या काय आहे डोक्याच्या बाहेर आहे. त्या कारणामुळे तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण बघायला लागेल, तेव्हा तुम्हाला सगळ्या गोष्टी कळणार. कारण अजितदादाचा गेम करणारा विमानाचा मालक होय. कारण तुम्हाला एक गोष्ट सांगतो, विमानाचा मालक आहे, आता सांगतो मेन काय आहे. एक गाडी आहे, एक गाडी आहे, उदाहरणार्थ एखादी गाडी आहे, त्या गाडीमध्ये आपण दहा बारा जण बसले, तर दहा बारा जण बसले तर एखाद्याला दहा बारा मधला एक एक दुश्मन असतो एखाद्याचा, त्याला असं वाटलंय की ह्या सहाला मेला पाहिजे. मग त्यासाठी काय करावं, त्याला मारू शकत नाही आपण, मग काय करावं, मग ड्रायव्हरले एक काम करू, जो गाडी चालवणारा ड्रायव्हर आहे त्याचं संतुलनच बयकलं, गाडी चालवणारा ड्रायव्हर आहे त्याचं संतुलनच बयकलं आणि एखाद्या ट्रकमध्ये म्हणा एखाद्या याच्यामध्ये म्हणा गाडी गेली तर म्हणजे तो ड्रायव्हरवालाही मरून जाईल आणि ट्र जो आपला गुन्हेगार होता तोही मरून जाईल, म्हणजे आपल्या नाव येणार नाही. तसंच झालं दादा हे, कळलं काय? म्हणजे ज्या विमानाच्या मालकानं म्हणा कोणी म्हणा अजितदादाला मारण्याचा प्लॅन केला तर त्यानं एक नस पकडली विमानाची, ते म्हणजे ड्रायव्हर. जो चालवणारा चालक असतो तो ड्रायव्हर असतो. मग ड्रायव्हरला चालवता येत नव्हतं विमान, धुकं आलं होतं म्हणे, असं आलं तसं आलं, रनवे साजरा होता, विमान साजरं होतं. मग विचार करा, विमानाचा मालकाच्या मुळं सगळा ह्या गोष्टी झाल्या बरं, हे तुम्हाला मी आता सांगतो. आणि विमानाच्या चालकानं हे सगळं केलं कांड, कारण हवेत विमान फुटलं दादा, जमिनीच्या खाली फुटलं नाही, आधी विमान हवेत फुटलं. त्या कारणामुळं आपल्या महाराष्ट्रातल्या जनतेला बेवकूफ बनवण्याचं, चुत्या बनवण्याचा धंदे चालू केलेले आहे न्यूजवाल्यांनी. जे खरी गोष्ट आहे हे आपल्याला तर सांगत नाहीच, पण जनतेपर्यंत पोहोचू देत तर नाहीच, पण न्यूजवाल्यापर्यंत खरी कहाणी पोहोचली नाही. हे काय स्टोरी बनवणं चालू आहे, दिशाभूल करणं चालू आहे की जनतेला दिशाभूल कसं करायचं, काय करायचं, हे सगळं काय आहे फक्त डाव रचलेला आहे. त्या कारणानं तुम्हाला मी सांगतो की अजितदादांचा गेम तर केलाच केला, पण अजितदादाचा गेम करणारा विमानाचा मालक होय हा सगळा महाराष्ट्र पेटून सांगत आहे. महाराष्ट्र पेटून सांगत असतानाही तुम्हाला सांगतो मी, महाराष्ट्र पेटून सांगत असतानाही तरी पण मी तुम्हाला सांगतो की अजितदादा हा जिवंत आहे. अजितदादा जिवंत आहे. तो माणूस कोणत्या तरी रूपाने येणार आपल्या महाराष्ट्रात, आपल्या भारतात, आणि ज्याने कोणी हे काम केलं आहे त्याचा गेम करण्यासाठी. आता म्हणत असाल की तू कसा बोलून राहिला, अगोदरच्या व्हिडिओत सांगितलं अजितदादा मरण पावले. अरे अजितदादा मेले नाही, जिवंत आहे. ते आपल्या काळजात जिवंत आहे, महाराष्ट्रातल्या काळजात जिवंत आहे, महाराष्ट्रातल्या जनतेच्या काळजात जिवंत आहे. ते स्वर्गात गेले असन, पण परमेश्वर कुठल्या ना कुठल्या रूपात अजितदादाला पाठवणार आणि जेणे कोणी हे कांड केलं असेल त्याला सजा देण्यासाठी. समजला का? आणि याच्यामध्ये मोठे मोठे वय उद्योगपती आहे, अजितदादाला का मारण्यासाठी मोठे मोठे उद्योगपती आहे हे अजूनही कोणाला माहीत नाही. कारण अजितदादाला मारण्याचा प्लॅन हा लय दिवसापासून रचलेला होता. आणि मला सांगा, अजितदादाला मारण्यासाठी भरपूर काही असे प्रयत्न केले असेल, पण ते आता ते अटळ झालं आणि ठरलं ते, कारण अजितदादा मरण पावले. त्याच्यात ते जळून खाक झाले, इमान जळून खाक झालं, माणसं जळून खाक झाले, कागद जळले नाही. आणि आपण एप्स्टीन फाईलच्या मागं लागलेलो आहोत, त्या फायला गोळा करून राहिलो, पण अजितदादापाशी जे फाईल होती ती फाईल अजून आपण ओपन करून पाहिली नाही आणि ती फाईलबद्दल कोणी बोलून राहिलं नाही. किती हरामखोर लोक असायला पाहिजे आपण की आपण एप्स्टीन फाईलच्या इकडेच लक्ष देऊन राहिलो, पण ती अजितदादापाशी जे फाईल होती घोटाळ्याची ती फाईल अजून आपण पाहिली नाही. मूर्ख आहे आपण की आपण फक्त मला सांगा ती एप्स्टीन फाईल उघड का केली? काहीतरी याच्या मागं कारणभूत आहे बरं, कांड आहे की सर्वसामान्य जनता ही गुंतल्या गेली पाहिजे आणि अजितदादाचं जे कांड आहे, झालेला गेम आहे, याचं दुर्लक्ष झालं पाहिजे. याच्यासाठी एप्स्टीन फाईल ओपन करण्यात आली आहे, लक्षात ठेवा. नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला व्हिडिओमध्ये काय वाटलं.